तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्युमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत पंढरपूर शहरात असलेल्या बसस्थानक या परिसरात. तर वारीचा कालावधी सुरू आहे. उद्या आषाढी एकादशी आहे आणि आज आषाढी एकादशीचे एक दिवस आजच एक फोन आला आम्हाला बस स्टँड मधून की बस स्टँड परिसरात एक म्हसोबाचं मंदिर आहे, त्या मंदिरापाशी एक आजोबा रडत होते. तर त्यांचं काय झाले काय आपल्याला माहित नाही, पण ते रडत होते आणि ते तिथं बसलेत असं इथून एक फोन आला. मग लगेच आपण तात्काळ बस स्टँडवर आलो तर त्या आजोबांचा फोटो पाहिला तर ते आजोबा तुम्ही मित्रांनो पाहू शकता हात जोडून बसलेले आहेत. काय विषय काय कळत नाही. कंटिन्यू असं आम्ही आल्यापासून त्यांना बघतोय, आम्ही त्यांच्या अजून जवळ गेलो नाही, तर ते हात जोडून बसलेले आहेत. काय विषय आहे काहीच माहित नाहीये. तर त्यांनी हात जोडून का बसलेत, याच्यापूर्वी त्यांनी रडत होते असं आपल्याला पुढच्या माणसानं सांगितलं, ते रडत बसले होते. तर जाऊ त्यांच्याकडं, विषय काय आहे ते जाणून घेऊ. काय अडचण आहे, हात जोडून बसल्यात, काय अडचण आली आहे का त्यांना? कारण हे बस स्टँड जे आहे वारी कालावधीमध्ये बंद असतं, वारी कालावधीमध्ये बाहेर बस स्टँड असतात, पण ह्या बंद बस स्टँडवर आउटसाईडला ते आजोबा बसलेत. तर काय विषय झालाय तर जरा उशीर न करता जाणून घेऊ. नमस्कार आजोबा. तर आपण मित्रांनो आजोबापाशी आलेलो आहोत. आजोबा, नाव काय तुमचं?
अभिमन्यू सखाराम जाधव, मुक्काम मेरखेडा, पोस्ट खासगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
काय अडचण काय, असं काय बसलाय तुम्ही? आम्ही मगापासून तुम्हाला बघतोय, तुम्ही हात जोडून बसलाय, काय अडचण काय आजोबा?
हा. अडचण काय नाही बा, मला जसा प्रसंग आला माझ्यावर,
काय प्रसंग आलाय, काय झाले,
काही माझे पैसे मारले इथून बस स्टँडमधून.
कुठून? ह्या बस स्टँड मधून?
हो.
कसं काय?
ते चिकून यायला टेम झाला मला. मग मी इकडे यायचं तर मग शिनभाग झाला, माझी तब्येत जरा बिघडली थोडी.
बर बर.
मग इथंच कपडे टाकले म्या. तर मी कानेकोपऱ्याला सावध होतो समजा मी, ते माझ्याजवळ आलं ते.
बर. कोण आलं? माणूस होता का?
हा, चड्डीवाला होता पोऱ्या.
बर बर.
आणि त्यानं माझी खिशी थांबवल्या हे कुर्त्याचे साजऱ्याचे.
तुमच्या समोर?
हा, मी ते मला पळताना आलं मला.
बर.
हा, ते पळून गेलं.
तुम्ही काल वगैरे केलं नाही का तुम्ही?
अक्कलला गेला केला ना, पण ते पळून गेलं. हे समोरचे काय आलं तर कोणी इकडं
कोणी मदतीला आलं नाही का?
कोण नाही आलं.
अरे देवा, किती पैसे होते?
700 रुपये, 800, 700-800 रुपये होते.
700-800 रुपये चोरीला गेले, म्हणजे तुमच्या दम देऊन तुमच्याकडनं घेतले.
800 रुपये हा हा हा
तर पंढरपूर बसस्थानक परिसरात कोणी तर बोरमोड्यावर एखादा पोऱ्याला मुलगा होता म्हणते, त्यांनी दम देऊन केसे चापसले आणि पैसे घेऊन गेला आणि मदतीला कोण आला नाही.
हा हा.
मित्रांनो, एवढं मोठं पंढरपूर आहे, 100% आम्ही सगळीकडे पोहोचणं अशक्य आहे, तरी आम्ही जेवढं होईल तेवढं प्रयत्न करतोय. अशा लोकांना तुम्ही वेळेला जर धावून गेला असता तर यांचे 700-800 रुपये वाचले असते. 700-800 रुपयाची किंमत काम करणाऱ्या माणसाला विचारा तुम्ही.
नाही,
दिवसभर कष्ट केलं तर 700-800 रुपये मिळते. ते सहजासहजी कोण कोणाला 700-800 रुपये देत नाही.
गरीब मामला काय उपकार झाले माझ्यावर.
असू दे, रडू नका, काळजी करू नका.
बरोबर
तुम्हाला गावाला पाठवायचं काम माझं.
बरोबर बर.
तुम्हाला सुखरूप इष्टीत बसवतो आणि सुखरूप गावाला जायचं आणि मला फोन करायचं की मी भाऊ पोचले म्हणून, बरं का?
हो. फोन. हो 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 ना.
मग काळजी करू नका, रडू नका.
बरोबर
पांडुरंगाने आम्हाला तुमची मदत करायला पाठवलेलं आहे.
बरं बरं, धन्यवाद.
हा, तर आम्हाला कसं कळलं तुम्ही येत आहे म्हणून? आलो का नाही आम्ही बरोबर?
हो, आले आले.
त्याला काळजी आहे, तुम्ही त्याच्यासाठी आलाय का नाही इथं?
हो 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 हो.
त्याला आपली काळजी आहे, तुम्ही त्याची काय काळजी करू नका. तर चला, आता तुमचं जेवण वगैरे काय झालंय का?
बरं बरं. आणि मी जेवण करून आलो तिकडून मी आपलं थोडं मी तरी समजा 10 10 10:30 जेवलो.
बर, किती वाजता जेवलाय तुम्ही? 10, 10:30 म्हणल्यावर मित्रांनो आता वाजले 6 आणि त्यांनी म्हणतात 10, 10:30 वाजता जेवलोय आणि आता वाजले 6.
हां हा
तर काय काळजी करू नका, पिशवी तर आहे.
हा.
पहिलं काय तर नाश्ता करू. मग आता तुमचं गाव कुठलं म्हणलं तुम्ही?
मिरखेडा.
मिरखेडा. कुठं आलं, कुठल्या जिल्ह्यात आलं?
हा, आपला जालना जिल्ह्यात जाफराबाद तालुका आहे आमचा.
जालना जिल्ह्यात. मग आता आपल्याला जावं लागतंय कुठं माहित आहे का?
हा
चंद्रभागे वाळवंटाच्या पलीकडे भीमा बस स्टँड म्हणून वारीत असतो, त्या बस स्टँडला जावं लागतंय.
हा. बरं.
तर सर्वप्रथम तुमची जेवणाची नाश्त्याची सोय करू आणि मग आपण बस स्टँडला जाऊ.
हो.
हा, जायचं का?
बरं.
चला
तर दादा एक पूर्ण सोबत माझं पाण्याची बिसलरी आहे.
बोला. हा,
आता हिरी कोण जाणार जरा टाइम होतो का नाही?
जेवण करा आणि बांधून पण घ्या.
अहो बांधून काय करायचं बाबा, नको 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 बाबा.
हा, चला चला,
पांडुरंगानंच माझ्या लेकासारखे.
पिशवी घ्या, पिशवी.
हो.
हाय बी पिशवी घ्यायला परत अपदा पाहिजे आपली. चला, दरीला पंढरीचा चोर असतोच, चालायचं. हा,
काय करता मग आता?
काय बाबा मदत करता तुम्ही.
चालेल, बसा.
आयुष्यमान भव, तुम्हाला आयुष्य देऊ भगवंत.
चालेल,
काही काळ आयुष्य देऊ,
बसा.
काही काळ आयुष्य देऊ पांडुरंगा, कल्याण हो तुमचं. हा हा हा, येतो पांडुरंगा. बरं बरं बरं, चला.
हळू जरा, सावकाश सावकाश. तर मित्रांनो, सर्वप्रथम नाश्त्याची काय तर सोय करू. गाडीत बसवायचा 3-4 तासाचा प्रवास आहे का जास्त, 4-5 तासाचा प्रवास आहे.
हो ना हो ना,
नाश्त्याची सोय करू. पुढचा विषय तुम्हाला दाखवतो. जरा सर्वप्रथम नाश्त्याची सोय करू. या चालू आहे काम, उनके लिए पैसे चोरांनी.
कोण उनका क्या?
हा,
होय आवाज आहे. हा.
कुठलं गाव म्हणलं तुम्ही?
मेरखेडा.
मिरखेडा.
होय.
बसा.
हो ना,
घेतले काढून असं खिशात समोर येऊन
वो और दो, दो
करा सुरुवात करा,
और तीन लोग.
करा सुरुवात करा.
ये देवा काय नसते वो बच्चा आते बोले, उसका लड़का आता बोले.
हा हा,
अवघड आहे. तुम्ही तर सांगितलं काय?
काय एक मला विठ्ठलानं भेटेल, मला
लय योग्य ठिकाणी आला तुम्ही.
विठ्ठलानं भेटेल पांडुरंगा, नाही तर मला.
हात जोडू नका, राहू द्या, कामात आहे आमचं ते, काय काळजी करू नका. म्हणजे जातोय गाडीत मग होय. तर मित्रांनो, नाश्त्याची सोय केलेली आहे. भीमा ST stand म्हणजे नदीच्या पलीकडं, म्हणजे आपलं चंद्रभागाचे वाळवंट आहे त्याच्या पलीकडे ते बस स्टँड आहे, तिथं ह्यांची जालना गाडी लागते. आता तिथं आपल्याला जायचं आहे, एवढ्या गर्दीत कसं जायचं मला जरा काळजी लागली, पण पांडुरंगाचा आशीर्वाद जर सोबत असेल तर कुठंच
आहे आशीर्वाद सोबतच आहे, सोबतच आहे, काही कमी नाही.
कमी पडत नाही. तर चला आजोबांना गाडीत बसवायचं आपलं काम आहे, गाडीत बसवूनच समाजकार्य पूर्ण होणार आहे.
हा
तर चला आजोबा.
हो.
ओके. तर मित्रांनो, चाललेलो आहोत आता भीमा ST stand जवळ. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. अशी गर्दी शेवटपर्यंत आला.
आज दिवसभर अन्नछत्र चालू होते.
मेन मेन चौक आहे ना भाई, तो
हा. बॅग इथं सांभाळा तुमची.
फक्त सांभाळा, पाय सांभाळा बरं का, लागल
हो हो हा.
अरे मागवा मागवा मागवा, रस्ता बिस्तीचा इथं मागवा जरा. हो माऊली साईडला व्हा.
अवघड झालं रे बाबा. पर्यंत तर आलो. हा
गाडी ते जाऊ नका मग.
नाही, जाऊ की, जास्त तिथपर्यंत जाऊ. मित्रांनो, आजोबांना नदी पलीकडे सोडायला आपण आलो तर खरं, पण दिंड्या पंढरपुरात घुसत आहे. उद्या एकादश आहे म्हणल्यावर आज पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. आदनं मधनं गल्लीतनं बोळातनं कसं तर शिरलोय. आता जिथपर्यंत जाते गाडी तिथपर्यंत नेऊया, परत गाडी कुठं तर लावूया आणि परत तिथनं पुढं चालतच जावं लागणार आहे, कारण गर्दी खूप आहे पंढरपुरात, गाडी सुद्धा जात नाही. अशा ठिकाणी आपण आता चाललेलो आहोत.
स्टँड आहे तिकडं,
हो ना, लंब झाला.
लांब आहे जरा. आमच्या आश्रम असतं म्हणजे तुम्हाला जागा म्हणलं आश्रम झालं नाही, प्रयत्न चालू आहे, जागा घेऊन बांधायला आहे.
चांगलं होईल, चांगलं होईल माऊली.
त्यानं जर सोडलं असतं ना बरोबर इथं येत होतो बघा, पण त्यानं सोड लय लवकर आला, गावात फिरावं लागलं ना आपल्याला.
हा, लवकर आलो असतो जरा. नवीन आल्यामुळं.
हा वारीत करून गेलं पाहिजे होता, पास न घेतल्यामुळे घोळ झाला. खालनं आलो असतो तिथं अडकलो असतो,
हा, इथं
त्यामुळे खालनं आलो नाही.
इथे स्टँडवर जातो.
आमचं जाताना आमचे हाल मजा नाही बघा जाताना,
नाही नाही, काही नाही, चांगलं कर लोकांचं, चांगलं कर पांडुरंगा.
वेळ लागल जायला, जायला काय ना जातोय आम्ही, जरा वेळ लागल. येताना कुठं आला तुम्ही? इथे कुठं उतरले तुम्ही?
हो, सोलापूर रोड उतरतो ना मी.
तिकडंच उतरलाय मग, तिकडंच उतरलाय तुम्ही.
हो ना, हो ना, हो ना.
तिकडनं झालाय ना तुम्ही?
हा, इकडून तिकडून पुढं पुढं.
ए, अरे ऐकलं म्हणा.
हो वारी गाडी चालवाय चालत जमला असतं एवढा लांब यायला, लय अवघड झाली अशी इष्टी असा म्हणजे झालं एवढा लांब आल्यासारखं. बाबा वारी आठवणीत राहील तुमच्या अजून, आहे का नाही?
वा वा वा, तुम्ही लगेच चाल तुमच्या घरी येतो मी परत घेऊ पांडुरंगा.
आठवणीत राहिली.
हा
वाहतुकीचा अडथळा होत आहे.
चला तर उभा राहा माऊली.
आणि मग भाऊ
2 मिनिटं बाईट. तर मित्रांनो, पंढरपुरातनं जालना गाडी जिथं लागते नदी पलीकडे भीमा स्टँड म्हणून इथं वारीच्या काळात स्टँड इकडे येतं, पण इथं येण्यासाठी जवळपास 2 तास लागले आम्हाला. गाड्या कुठनं सोडत नाही आणि स्टँड अशा ठिकाणी आहे चालत माणूस येऊ शकत नाही. पहिली गोष्ट, आला तर तुम्ही चालत 2 तास गाडी चालवली.
नाही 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 बा, नाही आराम
तुम्हाला मित्रांनो सांगतो, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, गर्दीत गाडी जात नाही. जिथनं गाडी घेऊन येता येईल तिथनं गाडी घेऊन आलोय. तर ह्या ठिकाणी जालन्याला जायला ह्यांना गाडी आहे, ह्या ठिकाणी आपण सध्या आलोय. पण तुम्हाला सांगतो एवढं मित्रांनो की येताना एवढा त्रास झाला गाडी चालवताना, काही ठिकाणी चालत आलो, काही ठिकाणी गाडी ढकलत आलो.
भरपूर.
तर ही अशी अवस्था स्टँड गावाच्या बाहेर आल्यानंतर होतं आणि अशा लोकांना गावाला पाठवणं गरजेचं असतं. तरी अशा प्रकारे मित्रांनो पाहू शकता आजोबा, तिथं आता तुम्हाला गाडी लागते, गाडीत तुम्हाला बसून पाठवतो.
हो हो.
तर गाडी लागल्यावर काय आपल्याला जास्त बोलता येणार नाही.
नाही.
तर आम्ही जे तुमच्यासाठी आज माणूस म्हणून एक हात मदतीचा हे वृद्ध वाक्य घेऊन आम्ही समाजकार्य करतो, तर आमचं कार्य कसं वाटलं आणि आमच्या कार्याला कशा प्रकारे तुम्ही शुभेच्छा द्याल?
हो. चांगल्या प्रकारे कार्य वाटलं.
चालक वाहक यांना सूचना आहेत की रस्त्याच्या मधोमध गाड्या उभा करू नये.
तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही माझी सेवा घेतली, त्यात मला आनंद वाटला.
कृपया चालक वाहक यांना सूचना आहेत की रस्त्याच्या मधोमध गाड्या उभा करू नये, जेणेकरून वाहतुकीला अडचण निर्माण होणार नाही.
असं सहकार्य लाभो अशी विनंती मी विठ्ठलाच्या चरणी अर्पण करतो.
मित्रांनो, वारीचे दिवस आहेत, माईकचा वगैरे साऊंडचा आवाज आहे, तर चला पट दिसणं जालना गाडी कुठं लागते बघू आणि त्यांना त्या गाडीत बसू.
हो.
चंद्रभागा नाही भीमा आहे, चंद्रभागा तिकडे राहिला.
चंद्रभागाच्या खाली
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता स्टँडवर आलेलो आहोत. एवढी गर्दीमध्ये आपदा झाली मित्रांनो, असं एकटा माणूस पंढरपुरात दर्शनाला येतो, चोर पैसे काढून घेते ती, आणि ह्यांना स्टँड पर्यंत आणायचं म्हणल्यावर समाजकार्य कशा प्रकारचं असेल तुम्ही एक छोटीशी संकल्पना नक्कीच करू शकता.
नाही.
या गोष्टी 4 नंबर आहे, 6 नंबर आपल्याला या गाडीत बसले तुम्हाला घेऊन. मित्रांनो, तरी जालना बस कुठं लागते हे सुद्धा आपल्याला सापडलेलं आहे. इथपर्यंत आपण आलोय, आजोबांना गाडीत बसू, तिकिटाचे पैसे देऊ, सुखरूप गावी जावा, आशीर्वाद फक्त राहू द्या एवढीच प्रार्थना करू.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे दोघं.
बसू दो गाडीत. हा चला, हो नक्की या पुढचे.
हो, दोघाला आशीर्वाद आहे. पुढच्या वर्षी लगे. हा, हो हो, बरोबर.
हा चला बसू गाडी.
चला, चला. गाडी तुमची जादा भरून दिली मी.
हो जालना चला.
जालना, कोणी जालना लगेच बाहेरच बसून घ्यायचं, नंतर गाडी नाहीये.
किती तिकीट आहे? तिकीट किती आहे?
तिकीट 460. कोणाला हाफ असेल ना त्यांचं, हे असेल ना,
नाही काय सगळं चुरलं गेले, आम्ही सोडा आलो.
हाफ तर लागेल त्यांना.
हो आजोबा 500 रुपये दिले आता, तिकीट काढा आणि मला फोन करा पोहोचल्यावर.
गाडी देऊन टाका त्यांना.
हा
ओ लॉक शीट घेतली का? लॉक शीट घेतली का?
आहे का बघते का देऊ अजून?
पवार
बघताय देऊ अजून चहा पाण्याला?
बसून घ्या बाबा, जागा भेटेल तिथंच बसून घ्या, गाडी नाही तर.
बसा जावं व्यवस्थित, फोन करा मला गेल्यावर. हा कार्ड दिले तुम्हाला. झूम कर दिले. हा मित्रांनो, आजोबाचे अश्रू अनावर झालेले आहेत. त्यांची मदत पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. तर अशा प्रकारे आजचं समाजकार्य जे आहे पूर्ण करण्यात आलेलं आहे. जावा व्यवस्थित, फोन करा. जय जय. बसा निवांत, हा बसा निवांत, जा व्यवस्थित.
खाली बसून घ्या, खाली मांडी खाली बसून घ्या.
मित्रांनो, तुम्ही कशा प्रकारे पाहिलं, पंढरपुरात असलेल्या नवीन बसस्थानक या परिसरात ते आजोबा बेवारस अवस्थेत रडत बसले होते. त्यांची नाश्त्याची सोय केली. गाडी तिथं नाही म्हणून 4-5 किलोमीटर बाहेर बस स्टँड वारीच्या कालावधीत राहतं. या ठिकाणी त्यांना घेऊन आलो. भयंकर अशी ट्रॅफिक आणि गर्दी होती. तसंच त्यांना घेऊन आलो आणि गाडीत बसून आजचं हे समाजकार्य पूर्ण केलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी उद्या जी आहे या आषाढी एकादशी, तर आषाढी एकादशी निमित्त तुम्हा सर्वांना लाख लाख शुभेच्छा आणि पांडुरंग सगळ्याला सद्बुद्धी देव, आशीर्वाद देव, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.